मुंबई पोलिसांना डिजिटल स्मार्ट I card मिळणार आहे. 1 रुपयाचं नाणं बनवण्यासाठी किती खर्च येतो? सौदीच्या तुरुंगात मुलींसोबत क्रूरता सुरू आहे. परिचारिकांच्या रजा धोरणात सकारात्मक बदल करण्यात आलेला आहे. मालमत्ता कर वाढ आता कायदेशीर तरतुदीनुसार होणार आहे. तर विराट कोहलीबद्दल स्वस्तिक चिकारानं मोठा दावा केलाय. प्राची पिसाटनं सुदेश म्हशिलकरची पोलखोल केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 30 मे, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे डिजिटल स्मार्ट I कार्डची. मुंबई पोलीस दलातल्या सुमारे 51,000 अधिकारी आणि अंमलदारांना स्मार्ट I card दिलं जाणार आहे. पोलिसांचं बनावट I card तयार करून गुन्ह्यांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी तशी मागणी गृह विभागाकडे केली होती. गृह विभागानं ती मान्य करत 4 कोटींचा निधी मंजूर केलाय. मुंबई पोलीस दलात एकूण 51,308 पदं मंजूर आहेत. हे सर्व अधिकारी अंमलदार यांना कायदा सुव्यवस्थेची अंमलबजावणी करताना, अन्य दैनंदिन कामकाज करताना वेळोवेळी ओळखपत्राचा वापर करावा लागतो. सध्या दलाकडे छापील ओळखपत्र आहेत. उपलब्ध तंत्रज्ञानानं त्यांचं बनावटीकरण सहज सोपं आहे. अशा बनावट ओळखपत्रांचा आधार डिजिटल अरेस्टद्वारे कोट्यवधींची लूट करणारे सायबर भामटे, रस्त्यावर अडवून हात चालाखीनं लूटमार करणारे तोतया पोलीस आणि पोलीस असल्याचं भासवून सराफा व्यावसायिक अंगडियांना लुटणारे सराईत गुन्हेगार करतायत. शिवाय पोलिसांच्या बनावट ओळखपत्रांमुळे शहरातली संवेदनशील ठिकाणं, प्रार्थनास्थळं आणि महत्त्वाच्या व्यक्तींची सुरक्षा सुद्धा धोक्यात येऊ शकते. संभाव्य गुन्हे आणि धोका टाळण्यासाठी पोलीस दलाला अद्ययावत तंत्रज्ञान वापरून तयार करण्यात आलेली स्मार्ट I cards पुरवणं आवश्यक झालेलं आहे, असं आयुक्त भारती यांनी गृह विभागाला 8 मे रोजी लिहिलेल्या विनंतीपत्रात नमूद केलं होतं. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात 1 रुपयाच्या नाण्याच्या खर्चाची. सरकारला 1 रुपयाचं नाणं बनवण्याच्या खर्चापेक्षा जास्त खर्च येतो. 2018 मध्ये एका माहिती अधिकाराच्या उत्तरात रिझर्व्ह बँकेनं ही धक्कादायक माहिती शेअर केली होती. या अहवालानुसार 1 रुपयाचं नाणं बनवण्यासाठी 1.11 रुपये इतका खर्च येतो, तर याची प्रत्यक्ष किंमत फक्त 1 रुपये आहे. याचा अर्थ सरकारला प्रत्येक 1 रुपयाच्या नाण्यावर 11 पैशांचं नुकसान होतं. फक्त 1 रुपयांचं नाणंच नाही तर इतर नाण्यांची किंमत सुद्धा मनोरंजक आहे. 2 रुपयांचं नाणं हे 1.28 रुपयांना, 5 रुपयांचं नाणं हे 3.69 रुपयांना आणि 10 रुपयांचं नाणं हे 5.54 रुपयांना बनवलं जातं.
ही सगळी नाणी सरकारी टांकसाळांमध्ये काढली जातात, जी प्रामुख्यानं मुंबई आणि हैदराबादमध्ये आहेत. 1 रुपयाचं नाणं हे स्टेनलेस स्टीलचं बनलेलं आहे. त्याचं वजन 3.76 ग्राम एवढं असतं. त्याचा व्यास हा 21.93 मिलीमीटर आणि जाडी 1.45 मिलीमीटर आहे. नाण्यांसोबतच नोटांच्या छपाईकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. 1 रुपयांच्या नोटेसह सर्व नाण्यांची छपाई सरकारच्या अखत्यारीत आहे, तर 2 ते 500 रुपयांच्या नोटांची छपाई RBIची जबाबदारी आहे. 2000 रुपयांच्या नोटांची छपाई आता बंद करण्यात आलेली आहे. माहिती अधिकारात असलेल्या माहितीनुसार जर 1000 नोटा छापल्या गेल्या तर 100 रुपयांच्या नोटेवर 1770 रुपये, 200 रुपयांच्या नोटेवर 2370 रुपये आणि 500 रुपयांच्या नोटेवर 2290 रुपये खर्च होतात. म्हणजेच 500 रुपयांची नोट छापण्यासाठी फक्त 2.29 रुपये खर्च येतो आणि त्याची किंमत ही 500 रुपये असते. सरकारसाठी हा एक फायदेशीर करार आहे. या माहितीवरनं हे स्पष्ट होतं की पैशाची निर्मिती ही केवळ मूल्यावर आधारित नाहीये, तर व्यवसाय आणि धोरणात्मक निर्णयांवर देखील ती आधारित असते. नाणी बराच काळ टिकतात, परंतु वेळोवेळी नोटा बदलाव्या लागतात. जरी यामुळे काही नाण्यांवर नुकसान होऊ शकतं, तरीही ते चलन प्रणालीमध्ये स्थिरता आणि टिकाऊपणा आणतात. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सौदीच्या तुरुंगाची. जगातल्या सर्वात गुप्त आणि कडक समाजांपैकी एक मानल्या जाणाऱ्या सौदी अरेबियामध्ये महिलांच्या स्वातंत्र्याबद्दल अनेक दशकांपासून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. परंतु अलीकडे समोर आलेल्या धक्कादायक खुलाशांवरनं हे सिद्ध होतं की तिथलं तथाकथित सुधारणागृह प्रत्यक्षात नरकापेक्षा कमी नाहीये. दार अल रिया नावाची बंद सुधारणा केंद्र अशा मुलींना पाठवण्यासाठी वापरली जातात ज्या त्यांच्या वडिलांचे, पतीचे किंवा भावाचे ऐकत नाहीत किंवा घरातून पळून जातात. या तुरुंगांसारख्या सुधारगृहांमध्ये महिलांना केवळ चापकाचे फटके मारले जात नाहीत, तर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या त्यांना कमकुवतही केलं जातं. 1960च्या दशकापासनं सौदी अरेबियात बांधलेल्या या दार अल रिया या सुधारगृहांमध्ये महिला सुधारणेच्या नावाखाली अमानुषतेच्या मर्यादा ओलांडल्या जात आहेत. इथे समाजातील पुरुष निर्देशित नियम मोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक मुलीला तुरुंगात टाकलं जातं. ती प्रेम प्रकरणात असो किंवा परवानगी शिवाय घराबाहेर पडलेली असो. अहवालानुसार तिथल्या महिलांना आठवड्यातून अनेक वेळा फटके मारले जातात. प्रार्थना न केल्याबद्दल मारहाण केली जाते आणि धार्मिक शिक्षणाच्या नावाखाली त्यांना धड्यांमध्ये उपस्थित राहण्यास भाग पाडलं जातं.
या केंद्रांमध्ये कैद असलेल्या महिलांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्याची किंवा कोणत्याही मित्राशी बोलण्याची परवानगी नाही आहे. बऱ्याच प्रकरणांमध्ये या महिलांना वर्षानुवर्ष तिथेच कोंडून ठेवलं जातं, जोपर्यंत पुरुष पालक त्यांना घेण्यासाठी येत नाहीत. इथे मुलींची ओळख सुद्धा पुसली जाते. त्यांच्या नावानं नाही तर 35 क्रमांकाप्रमाणे संख्येनं त्यांना हाक मारली जाते. ही सुधारगृह ही प्रत्यक्षात कुटुंबांचा सामाजिक सन्मान वाचवण्याचं साधन बनतायत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे परिचारिकांच्या रजेची. महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये कार्यरत परिचारिकांना दर महिन्याला 8 रजा मिळाव्यात यासाठी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेनं सातत्यानं पाठपुरावा केला. या मागणीसाठी प्रशासनाशी अनेक वेळा चर्चाही करण्यात आली. मात्र प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेतली नाही आणि निर्णय घेण्यात विलंब केला. परिणामी परिचारिका वर्गात नाराजीचा सूर उमटला. औद्योगिक न्यायालयात संघटनेनं यशस्वी भूमिका मांडत प्रशासनाला 6 आठवड्यात समिती स्थापन करून पुढल्या 6 महिन्यात निर्णय देण्याचे आदेश मिळवले आणि त्याच आदेशात KEM, Nair आणि शिव रुग्णालयांमध्ये चालू असलेल्या 8 रजा कायम ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात मालमत्ता कराची. महानगरपालिकेकडनं सुधारित मालमत्ता देयकं जरी काढण्यात आलेली आहेत तरी त्यानुसार मालमत्ता कराची पुनर्रचना होऊन सरासरी 15.89% एवढ्या वाढीनं ही देयकं जारी करण्यात आलेली आहेत. महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या रचना अथवा दरामध्ये कोणतीही सुधारणा आणि वाढ करण्यात आलेली नाही आहे. मात्र सन 2025-26च्या आर्थिक वर्षातल्या रेडी रेकनरनुसार झालेल्या बदलामुळे सदर देयकं आपोआपच सुधारित होण्याची कायदेशीर तरतूद आहे. ही सुधारित देयकं अदा करीत असताना कायदेशीर तरतुदींचं पालन करण्यात आलेलं आहे, असं स्पष्टीकरण महापालिकेनं दिलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. विराट कोहलीचा एक व्हिडिओ सध्या चर्चेत आलेला आहे. व्हिडिओमध्ये जो व्यक्ती विराट कोहलीसोबत वाटेल तेव्हा फोटो काढण्याचा दावा करतोय तो त्याचा चाहता आहे. समोर आलेला व्हिडिओ 20 वर्षीय स्वस्तिक चिकारा आणि त्याचा आदर्श विराट कोहलीचा आहे, जो रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं शेअर केलाय. या छोट्या व्हिडिओमध्ये स्वस्तिक चिकारा विराट कोहलीबद्दल म्हणतोय की तो त्याचा मोठा भाऊ आहे, तो जेव्हा वाटेल तेव्हा त्याच्यासोबत फोटो काढू शकतो. दोघांमधलं खास बंधन देखील स्पष्टपणे दिसून येतं. स्वस्तिक चिकारा हा देखील RCBचाच एक भाग आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मराठी अभिनेत्री प्राची पिसाटची. मराठी अभिनेत्री प्राची पिसाट हिनं अभिनेते सुदेश म्हशिलकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर आवाज उठवलाय. यांच्या संदर्भात विविध पोस्ट करत ती चाहत्यांना अपडेट्स शेअर करतीये. अशातच तिनं एक पोस्ट करून चाहत्यांना सांगितलं की 5 दिवस झाले तरी सुदेश म्हशिलकर यांच्याकडनं कुठलीही माफी आलेली नाहीये. शिवाय सुदेश म्हशिलकर यांचा फोन अनेक दिवसांपासून ऑफ येतोय.
प्राचीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर लांबलचक पोस्ट लिहिलेली आहे. मला वाटतं आवाजापेक्षा शांतता ही खूप काही बोलून जाते. 5 दिवस झाले तरी अजूनही कोणतीही माफी मागण्यात आलेली नाहीये. सायबर क्राईम मधील अधिकाऱ्यांनी तपास करण्यासाठी फोन केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. त्यांनी फोन स्विच ऑफ करत प्रकरणावर मौन बाळगलंय, असं तिनं नवीन पोस्टमध्ये लिहिलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.